पुन्हा एकदा will deed बघूयात. भारतात कायदेशीररित्या वैध मृत्यूपत्र कसे तयार करावे आणि का करावे? मृत्यूपत्र ही एक कायदेशीर घोषणा असते, ज्याद्वारे एखादी व्यक्ती त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मालमत्तेचे वाटप कसे केले जाईल हे स्पष्ट करते. कायदेशीररित्या वैध मृत्यूपत्र तयार केल्याने तुमची मालमत्ता तुमच्या इच्छेनुसार वाटली जाईल याची खात्री होते, ज्यामुळे वारसांमध्ये वाद होण्याची शक्यता कमी होते. त्याचे महत्त्व असूनही प्रक्रियेबद्दल जागरूकता नसल्यामुळे किंवा गैरसमजांमुळे बरेच लोक इस्टेट नियोजनाच्या या महत्त्वाच्या पैलूकडे दुर्लक्ष करतातही. मृत्यूपत्र केवळ मालमत्तेचे वाटप करण्यापलीकडे अनेक उद्देश पूर्ण करते. ते स्पष्टता प्रदान करते, कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद होण्याची शक्यता कमी करते आणि अल्पवयीन मुले किंवा अवलंबितांची योग्य काळजी त्याद्वारे घेतली जाते आणि याची एक खात्री त्यामुळे निर्माण होते. वैध मृत्यूपत्र नसले तर तुमची मालमत्ता मृत्यूपत्र नसलेल्या कायद्यानुसार वितरित केली जाईल, जी तुमच्या पसंतीशी जुळणार देखील नाही. उदाहरणार्थ, मृत्यूपत्र नसताना हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 हिंदू, जैन, शीख, बौद्ध यांच्या वारशांचे नियमन करतो. त्याचप्रमाणे मुस्लिमांचे मृत्यूपत्र वैयक्तिक कायद्यांच्या अधीन आहे, ज्यामध्ये मालमत्तेच्या वाटपावर काही निर्बंध आहेत. चांगल्या प्रकारे तयार केलेले मृत्यूपत्र या पूर्वनिर्धारित तरतुदींना मागे टाकते, ज्यामुळे मालमत्तेच्या वाटपावर अधिक नियंत्रण मिळते. तुमच्या मालमत्तेचे तुमच्या इच्छेनुसार वाटप केले जाईल, तुमच्या प्रियजनांना आर्थिक सुरक्षा आणि स्पष्टता मिळेल याची खात्री करण्यासाठी भारतात कायदेशीररित्या वैध मृत्यूपत्र तयार करणे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. कायदेशीर चौकटीचे पालन करून, सामान्य अडचणी दूर करून आणि आवश्यक खबरदारी घेऊन तुम्ही कायदेशीर तपासणीला तोंड देणारा एक मजबूत दस्तऐवज तयार करू शकता, तो देखील तुमच्या जिवंतपणी. लक्षात ठेवा, मृत्यूपत्र हे एकदाच करण्याचं काम नाही आहे, तर एक विकसित होणारे एक दस्तऐवज आहे, जे तुमच्या आयुष्यासह आणि मालमत्तेसह वाढले गेले पाहिजे. कायदेशीर व्यावसायिकांचा सल्ला घेणे आणि तुमचे मृत्यूपत्र अद्ययावत ठेवणे हे वाद टाळू शकते आणि तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासाठी मनशांती सुनिश्चित देखील करू शकते. तर आजच तुमचे मृत्यूपत्र तयार करण्यासाठी वेळ काढा. ते तुमच्या प्रियजनांची जबाबदारी आणि काळजी घेण्याचे सर्वात महत्त्वाचे काम आहे. धन्यवाद.